नमस्कार, मी अंजली. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
इथे मी बाजारातून चार ते पाच प्रकारचं बियाणं आणलेलं आहे रुजू घालण्यासाठी आणि आता मी ते रुजू घालणार आहे. मी गोकर्णीच्या बिया आहेत त्या रुजू घालणार आहे प्रथमतः.
ह्या आहेत निळ्या गोकर्णीच्या बिया, ज्या की मला खूप कष्ट करून मिळवाव्या लागल्या. त्या सहसा मला मिळाल्या नाही आहेत. मी खूप ठिकाणी बघितलं, त्याच्यानंतर मला ह्या बिया मिळालेल्या आहेत. त्याची जे शेंगा आहेत गोकर्णीला येतात, त्या ज्या शेंगा आहेत त्या शेंगा मी पोलादपूरवरून आणलेल्या आहेत. आणि त्या शेंगा सुकल्याच्या नंतर आता मी त्या गोकर्णीच्या ज्या बिया आहेत त्या एका टपामध्ये माती घेतलेली आहे आणि त्याच्यात मी त्या बिया वेगवेगळ्या करून टाकल्या आहेत, जेणेकरून मला निळ्या गोकर्णीचं रोपं मिळावीत, वेल छान प्रकारे यावी, यासाठी त्या बिया मी त्याच्यात टाकलेल्या आहेत. आणि हाताने थोडीफार माती सारखी करून घेतलेली आहे, जेणेकरून त्या मातीत रुजायला हव्यात बिया यासाठी. नंतर मी इथं पडवळाच्या बिया टाकणार आहे. त्यासाठी माझ्याकडे हे एक उपकरण आहे ज्याला की कुदळ आहे, दुसऱ्या साईडला फावडा देखील आहे आणि ते मी वापरून इथे आता ती माती एकत्र करणार आहे आणि त्याच्यात पडवळाचं बी टाकणार आहे. माती ओल्या असल्यामुळं ती पटकन कुदळायला सोपी जाते. आता ह्याच्यात ना थोडंसं जे गवत वगैरे आहे ते काढून टाकणार आणि मग ते मी एकत्र करणार आहे. अशा तऱ्हेने ही माती सगळी एकत्र करून घेतलेली आहे. त्याच्यात हे जे मातीचे असे ढेकळं आहेत ती फोडून घेणार आहे आणि सगळी माती व्यवस्थित केल्याच्या नंतर मग त्याच्यात मी पडवळाचं बी टाकणार आहे.
हे जे पडवळाचं बी आहे ते आमच्याकडं जे कोंडावरून कामाला येतात सुभाष काका, त्यांनी दिलेलं आहे. मागच्या वर्षी त्यांच्याकडं पडवळाचं त्यांनी लागवड केली होती, त्याच्यातनं हे पडवळाचं बी तयार करून ठेवलं होतं त्यांनी. आणि त्यांनी मला काल हे बी आणून दिलेलं आहे. ते बी आज मी रुजत घालते आहे. आणि आता त्यांनी सांगितलं की हे बी सात दिवसांनी रुजणार आणि त्याची पालवी आपल्याला दिसणार आहे. त्याच्या बाजूलाच हे माझं केळीचं झाड आहे आणि काही दिवसापूर्वी ही केळीची पानं मी कापून इथं बाजूलाच टाकली होती. आता ती पानं घेणार आहे आणि मी ते जिथं पडवळीची बिया टाकलेल्या आहेत त्याच्यावर हे टाकणार आहे, जेणेकरून तिथली माती धुपू नये या कारणासाठी ते मी त्याच्यावर टाकणार आहे. हे अशा पद्धतीने मी त्याच्यावर टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून ज्या बिया खालती रुजत घातलेल्या आहेत त्याच्यावरची माती धुपून जाऊ नये म्हणून. आणि त्याच्या अगोदरच मी इथे बाजूला दोनच पडवळीचे बिया टाकल्या होत्या, रुजत टाकल्या होत्या आणि त्यांचे हे वेल इतके छोटेसे आहेत. थोड्या दिवसांनी अजून ते मोठे होतील. त्याला आता ह्या जाळीला मी बांधून घेणार आहे.